नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चाकू न वापरता गाजरांना चिरायचं कसं याची आपण ट्रिक बघणार आहोत. सोबतच काही क्लिनिंगच्या सुद्धा टिप्स आहेत, kitchen tips आहेत. सगळ्या टिप्स खूप जास्त युजफुल आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली आपली टिप आहे, चमचाभर गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचाभर हार्पिक टाकून त्यामध्ये थोडंसं विनेगरसुद्धा टाकायचे चमचाभर. त्यानंतर एक चमचाभर यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठसुद्धा क्लिनिंगसाठी खूप जास्त युजफुल आहे आणि विनेगरसुद्धा, आणि हार्पिक तर आहेच आहे. तिन्हीचं मिश्रण व्यवस्थित झाल्यानंतर याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि झालेली पेस्ट जी आहे तयार झालेली ती आपल्याला अशी जो काही फरशीचा जॉईंट आहे त्यावरती अप्लाय करायची आहे. आणि ती पूर्ण अप्लाय केल्यानंतर ब्रशने थोडा वेळ त्याला आपण घासून घ्यायचं आहे. असं ब्रशचा वापर केलेला आहे मी इथे, टाकाऊ ब्रशचा पुनर्वापरसुद्धा झालेला आहे. अगदी टाकाऊपासून आपल्याला इथे पुन्हा एकदा काहीतरी यूज करून त्या ब्रशला फेकून देता येते, कारण की खराब झालेले ब्रश असेही काहीच कामाचे नसतात, तर त्याचा वापर आपण क्लिनिंगसाठी इथे करू शकतो. अशा प्रकारे नवीन घरामध्ये जेव्हा कुठेतरी तुम्ही शिफ्ट होता तेव्हा तिथे अशा प्रकारे खराब लाईन्स असतात जॉईंटवरती वगैरे, ब्लॅकनेस असतो, खूप चिकटपणा असेल कुठे, तर तो पूर्ण रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही या ब्रशचा आणि हार्पिकच्या या पेस्टचा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला या जॉईंटवरचा पूर्ण असा ब्लॅकनेस जो आहे तो रिमूव्ह केल्यानंतर आपल्याला काय करायचं ते सांगते तुम्हाला पुढची स्टेप मी, कारण याला ना ओल्या कापडाने आपण आता पुसून घेणार आहोत आणि रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की अगोदर यामध्ये किती ब्लॅकनेस होता आणि नंतर किती आपल्याला हे रिमूव्ह करता आलेलं आहे ते बघायचं आहे. आता आपण इथे एक टी शर्ट घेतलेले आहे आणि त्या टी शर्टचा वापर करून मी इथे पुसून घेतलेले आहे. हे पूर्ण जे जुनं टी शर्ट होतं त्याचा आपण इथे वापर करतोय फरशी पुसण्यासाठी म्हणा किंवा कुठल्याही वस्तू पुसण्यासाठी. तर इथे मी बघा इथे जॉईंटवरती जो ब्लॅकनेस होता तो पूर्ण असा रिमूव्ह केलेला आहे. खूपच युजफुल असं हे मिश्रण आहे, नक्की बनवा. अशा प्रकारे कोपऱ्यांमध्ये वगैरे भरपूर डाग असू शकतात, त्याला साफ करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी या मिश्रणाचा खूप इझिली वापर करता येतो आणि हे डाग पूर्ण इझिली रिमूव्ह पण होतात. पुढची टीप आहे ती बघूया, किचन टिप आहे. आपल्या किचनमध्ये आपल्या वेट लॉससाठी एक औषध आपण बनवू शकतो, जे आपल्याला फक्त आणि फक्त दोनच साहित्यामध्ये बनवता येणार आहे. तर ते आहे, आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं पाणी गरम करून, आणि ते थोडंसं जास्त पाणी गरम झालेलं होतं त्यामुळे मी त्याला मध्यम असं गरम ठेवलेलं आहे जेणेकरून पिता येईल. त्यामध्ये एक चमचाभर मी मध मिसळलेला आहे.
ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचाभर मध आणि लिंबाची अगदी पाव चतकोर फोड असते ना छोटीशी, तेवढी फोड घेऊन आपल्याला त्यातला रस काढायचा आहे आणि या ग्लासमधल्या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर तयार जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला प्यायचं आहे, पण सकाळी अनुशापोटी आपल्याला हे पाणी प्यायचं आहे, जेणेकरून हे ग्लासभर पाणी कोमट आहे आणि ते पिल्यानंतर एक तासभर तरी आपल्याला कुठलाही नाश्ता वगैरे करायचा नाही आहे आणि त्या अगोदरही आपण काहीच खाल्लेलं नसणार आहे. त्यामुळे आपलं वेट लॉस लवकर होण्यास किंवा पोटाची चरबी लवकर कमी होण्यास मदत होते. तर पुढची टीप आहे ती पण बघूया. तर इथे बघू शकता यामध्ये मी साल घेतलेली आहे जी गाजराची आहे. ज्यावेळी हलवा वगैरे करतो तेव्हा गाजराची साल ही अशी रिमूव्ह करतो तेव्हा ती फेकूनच देतो. तर त्यावेळी आपल्याला गाजराची साल तशीच ठेवायची आणि ती एका मिक्सरच्या भांड्यात काढून त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तयार झालेली जी पेस्ट आहे ती अशी व्यवस्थित चाळणीवरती काढून घ्यायची आहे आणि ती काढून घेतल्यानंतर जे पाणी आपल्याला मिळते गाजरातलं ते पूर्ण असं एकदम क्षारयुक्त पाणी हे आपल्याला मिळतंय. तर हे पाणी आपण झाडांना वगैरे घालायचं आहे आणि झाडांना घातल्यानंतर त्या झाडांना खूपच चांगल्या प्रकारे ग्रोथ होताना तुम्ही बघाल, कारण की आपल्या झाडांनासुद्धा भरपूर क्षार आणि जीवनसत्वांची गरज असते, जेणेकरून झाडांची ग्रोथ ही खूपच चांगल्या प्रकारे होते. तर हे तयार झालेलं जे गाजराच्या सालीचं पाणी आहे ते मी आता झाडांना घालतीये. तर बघू शकता यामुळे आपल्या 8 दिवसातून एक वेळेस तरी कुठल्याही व्हेजिटेबलच्या साली असतील किंवा मग कुठल्याही तुम्ही पालेभाज्या असतील त्याचेही मुळं असतील ते देखील मिक्सरला फिरवून पाणी तयार करू शकता आणि झाडांना घालू शकता, जेणेकरून हिरवेगार झाडं होतात, नवीन पालवी फुटते आणि झाडांची ग्रोथ देखील खूपच झपाट्याने होते. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा बघूया. कपभर पाण्यामध्ये मी इथे 2 चमचे विनेगर टाकलेलं आहे आणि हे पाणी तयार केलेलं आहे. तयार झालेलं हे जे पाणी आहे ते खूपच इफेक्टिव्ह आहे, कारण यामध्ये विनेगर आहे आणि विनेगरने क्लिनिंग खूप छान पटकन होते. तर हे फूड विनेगर मी वापरलेले यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे तयार पाणी साधारण कपभरच आहे आणि छोटासा पावडरचा डब्बा रिकामा होता जो काही टाकाऊच होता, त्यामध्ये मी हे पाणी भरून ठेवले. अचानक वेळी आपल्याला कुठेतरी पटकन स्प्रे पाहिजे असेल आणि क्लिनिंग स्प्रे आपल्याकडे लगेच बनवलेला नसेल किंवा तो रेडीमेडही आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण हा homemade स्प्रे बनवू शकतो. यामध्ये थोडीशी पावडर होती आणि पावडर नसेल तर यामध्ये थोडीशी pond's powder टाकायची आहे आणि मग हे मिश्रण असं तयार झालेलं म्हणजे हा जो स्प्रे तयार झालेला आहे तो यूज करायचा आहे. अचानक वेळी आपल्याला दरवाजा असेल, खिडकी असेल किंवा अशा प्रकारे व्हाईट बोर्ड पण तुम्ही क्लीन करू शकता. यापेक्षा वेगवेगळ्या अजून लाकडी वस्तू असतील कुठल्या किंवा प्लास्टिकच्या खुर्च्या वगैरे असतील तर त्यालासुद्धा तुम्ही साफ करायला या स्प्रेचा वापर करू शकता. एकदा वापरून बघा, खूपच इझिली आपल्याला याने क्लिनिंग करता येते आणि पूर्ण असा जो आपला व्हाईट बोर्ड आहे तर तो आता इथे पूर्ण असा क्लीन झालेला आहे छान असा. यामध्ये विनेगर असल्यामुळे झपाट्याने याची क्लिनिंग झालेली आहे छान अशी आणि एकदम ब्राईट दिसतो. यावरती मार्कर पेनचे सुद्धा काही डाग होते तर ते पण पूर्णपणे इथे क्लीन झालेले आहेत. बॅक साईडने सुद्धा मी हा व्हाईट बोर्ड खूपच छान पद्धतीने क्लीन केलेला आहे. तर पूर्णपणे यावरती चमक तुम्हाला दिसत असेल. ट्रायपॉड देखील मी असाच व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. पुढची आपली टीप आहे ती आपण बघूया, जी किचन टिप आहे. चाकूचा वापर न करता गाजर चिरण्याची सोपी पद्धत आपण बघणार आहोत. गाजर कसं चिरायचं ते बघूया. चाकूचा वापर इथे मी केलेला आहे, पण चाकू जर आपल्याला वेळेवर नाही सापडला तर आपण तरीसुद्धा या गाजराला चिरण्यासाठी ग्लासचा वापर करून ही गाजरं अशा प्रकारे व्यवस्थित चिरून याच्या स्लाइस बनवू शकतो. आणि या प्रकारे गाजर चिरून झाल्यानंतर आपल्याला त्याचं जे टेक्स्चर आहे तर ते बघून वाटतही नाही की याच्यासाठी आपण चाकूचा वापर केलेला नाही. कारण ज्यावेळी आपल्याला आयत्या वेळी चाकू नाही सापडला तर आपण या सोप्या ट्रिकचा वापर करून सुद्धा कुठल्याही वस्तू सहजरित्या चिरू शकतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.